नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली 116 क्विंटल, किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली 133 क्विंटल, किमान दर आहे 4620, कमाल दर आहे 4700, सर्वसाधारण दर आहे 4680 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 2571 क्विंटल, किमान दर आहे 4300, कमाल दर आहे 4600, सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली 4621 क्विंटल, किमान दर आहे 4051, कमाल दर आहे 4752, सर्वसाधारण दर आहे चार हजार.